शिवदुर्ग रेस्क्यू पथक लोणावळा यांनी पुरातील अडकलेल्या लोकांना सुरक्षित बाहेर काढले. लोणावळा, मळवली, पाटण, बोरज व कार्ला परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याकारणाने त्या परिसरातील नदीपात्रालगत जे काही अतिक्रमण झाले आहे तेथील जुने नाले ओढे त्या जुन्या नाल्या वड्यावरती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असल्याने पाण्याचा जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतात व घरात पाणी घुसले आहे. यावर प्रशासनाने नजर ठेवून त्यावर कारवाई करावी अशी वारंवार ग्रामस्थांची व परिसरातील नागरिकांनी मागणी केली आहे. Dakshvedh न्यूज मराठी, श्रीकृष्ण जाधव, पुणे प्रतिनिधी.
गेले 2 दिवस सततच्या होणाऱ्या पावसामुळं ग्रामपंचायत भाजे हद्दीतील हा मळवली देवले रस्ता आणि या रस्त्याला जो आलेला आहे तो महापूर, या महापुराचं परिस्थितीचं जर गांभीर्य पाहिलं तर प्रत्येकाच्या घराघरात या ठिकाणी पाणी गेलेलं आहे आणि अतोनात असं या इथल्या रहिवाशांचं जवळजवळ 101 घरे आहेत, यांचं नुकसान झालेलं आहे. याला जे कारणीभूत आहे या प्रशासनाने याची थोडीशी दखल घ्यावी. पुढे जो देवल्याच्या तिथे जे PWDचा जो पूल बांधलेला आहे त्या पुलाच्या तिथनं सगळं पाणी इकडे येत आहे. मागं आपल्याकडनं जो एक्सप्रेस हायवे गेलेला आहे त्या एक्सप्रेस हायवेच्या तिथं भिंत अशी नाहीये, त्या भिंतीचं पाणी सगळं भिंत नसल्यामुळे सगळं पाण्याचा फ्लो जो आहे तो या इकडे आलेला आहे. त्याचप्रमाणे इकडे ही जी रेल्वे लाईन आहे, रेल्वे लाईनच्या पलीकडे सुद्धा पाणी जायला कोणता सोर्स नाहीये. त्यामुळे काय झालेलं आहे, सगळीकडून कोंडवाटा झालाय आणि हे सगळं पाणी या ठिकाणी तुंबलेलं आहे. आणि यामुळे येथील स्थानिक जी घरं आहेत त्या स्थानिक घरं रात्रीपासनं जागी आहेत, काल रात्रभर ती झोपलेली नाही आहेत. आज सुद्धा प्रत्येकाच्या घराघरात पाणी घुसलेलं आहे आणि या पाण्यामुळे काय झालेलं आहे, पूर्ण जनजीवन देवले आणि मळवली संपर्क तुटलाय, जनजीवन सगळं विस्कळीत झालेलं आहे आणि खूप अतोनात असं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
पाणी अजून पलटी नाही आले, अजून पलटी.